राजा हरिश्चंद्र, सत्यनिष्ठा हे ज्याचं वचन आहे. कोण आहेत राजा हरिश्चंद्र? दिलेला शब्द पाळण्याकरता जीव पणाला लावला. विश्वामित्रांनी स्वप्नात राज्यदान मागितलं आणि हरिश्चंद्र झोपलेले होते. स्वप्न पडलं, स्वप्नात विश्वामित्रांनी राज्यदान मागितलं आणि ते स्वप्नात दान केलं. जागे झाल्यानंतर विश्वामित्र समोर आले. विश्वामित्रांनी सांगितलं, हरिश्चंद्र आठवतंय? म्हणले हो. राज्यदान केलंय, घेऊन जा. राज्यदान केलं, घेऊन जा. दक्षिणा द्यायची, पण आता माझ्याकडे काहीच नाही द्यायला. स्वप्नात राज्यदान केलंय. हा, ज्या राजाची कथा आपण ऐकतोय ना, सहा हजार वर्षापासून रामायण पुन्हा पुन्हा ऐकतो. कुणी जर विचारलं ते का ऐकायचं, त्याची ही कारणं आहेत, लक्षात ठेवा. रामायण ही अंधश्रद्धा नाही, रामायण हे काल्पनिक नाही झालेलं. या वंशातला एक एक राजा कसा हे समजून घ्या. स्वप्नात राज्यदान केलंय. विश्वामित्राला सांगितलं, मला काही तुम्हाला दक्षिणा द्यायची पण आता नाही माझ्याकडे, मी असं करतो, कुठेतरी कामाला जातो, त्याच्या मोल मजुरीतून मला जे काही सोनं नाणं मिळेल ते मी आपल्याला दक्षिणा म्हणून देतो. आणि राजा कपड्यानिशी घरातून बाहेर पडला. आणि जेव्हा हरिश्चंद्र राज्यातून बाहेर पडला ना, तेव्हा त्याची पत्नी आहे तारामती, ती सुद्धा बाहेर पडली. तारामती हरिश्चंद्रांच्या सोबत निघाली. याचं कारण आहे, संसारात अनुकूलता आहे तोपर्यंत पत्नीने पतीची साथ द्यावीच. पण जेव्हा संसारात प्रतिकूलता येते, संसारात जेव्हा दुःख येतं, अडचणी येतात, त्यावेळेला नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून बायकोने उभा राहिलं पाहिजे. हे राजा हरिश्चंद्रांची कथा तारामती शिकवते. आणि तिने एकटीनेच खांद्याला खांदा नाही लावला. या हरिश्चंद्राच्याच वंशात पुढे रामप्रभू जेव्हा वनवासाला चालले तेव्हा सीतेने खांद्याला खांदा लावला, प्रभू मी तुमच्या सोबत येते. आणि तारामती हरिश्चंद्रासोबत निघाली. त्यांचा छोटासा मुलगा आहे रोहित नावाचा, तोही निघाला. काशीसारख्या क्षेत्राच्या ठिकाणी गेले आणि बाजारात दोघंही वाट पाहतायत. कशासाठी? स्वतःला विकण्यासाठी. फारच गोड कथा आहे हरिश्चंद्राची. स्वतःला विकण्यासाठी वाट पाहतायत.
एक ब्राह्मण तिथं आला, तारामतीकडे त्याने पाहिलं आणि सांगितलं, बाई माझ्याकडे जर धुनी भांडी करण्यासाठी येत असाल तर चला. घरातली धुनी भांडी करण्यासाठी तारामतीने स्वतःला ब्राह्मणाला विकलं. मुलगा लहान होता, रोहित नावाचा, तो सोबत आला. हरिश्चंद्र स्वतःला विकण्याकरता वाट पाहत होता. एक डोंबा तिथं आला आणि त्याने हरिश्चंद्राला विकत घेतलं. स्मशानात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फक्त जाळायचं, त्यांची राख गोळा करायची हे काम राजा हरिश्चंद्राला दिलं. अयोध्येचा सम्राट आहे तो, पण स्वप्नात गुरुला दान दिलं म्हणून राज्य सोडलं आणि काशीसारख्या क्षेत्रात जाऊन मेलेल्या प्रेताची राख गोळा करावी. आजही काशीमध्ये जर आपण गेला तर हरिश्चंद्र घाट म्हणून तिथं प्रसिद्ध घाट आहे. राजा हरिश्चंद्र नियतीने घाला त्याच्यावर घातला आणि ती तारामती दुसऱ्याच्या घरची धुनी भांडी करत असताना तिचं दुर्लक्ष झालं आणि एके दिवशी तिच्या छोट्याशा लहान लेकराला सापाने दंश केला आणि सर्पदंश झाला आणि लेकरू गतप्राण झालं. सोन्यासारखं तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं लहान लेकरू जेव्हा सर्पदंश होऊन मेलं, काय त्या आईची अवस्था झाली असेल महाराज. शेवटी ते आईचं हृदय, पायात जर काटा मोडला तर टपकन पाणी आईच्या डोळ्यात येतं, तिला आई म्हणतात. त्या आईच्या डोळ्यात देखत आज तिचं रोहित नावाचं छोटंसं पाच सात वर्षाचं लेकरू मरून पडलं. नवरा तिच्या जवळ नाहीये, नवरा कोणाकडे विकला गेला तिला माहिती नाही. ती धुनी भांडी करण्याकरता लोकांच्याकडे काम करते ना आज तिचं सोन्यासारखं लेकरू मरून पडलं. त्या लेकराला असं दोन्ही हातात उचललं, कुरवाळलं. मरून पडलेलं लेकरू होतं, त्याच्या अंगावर कापड टाकायला सुद्धा जिच्याकडे कापड नाहीये. काय नियतीचा खेळ असेल महाराज. स्वतःच्या अंगावरचं लुगड्याचं एक तुकडा फाडला आणि ते मेलेल्या लेकराच्या अंगावर टाकला. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोमा घरी पाणी, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. मेलेल्या लेकराच्या अंगावर फाटकं लुगड्याचा तुकडा टाकला आणि त्या लेकराला घेऊन ती माय स्मशानभूमीत आली काशीला. हरिश्चंद्र तिथं राख गोळा करण्याचं, प्रेताला जाळण्याचं काम करत होता. केस वाढलेले होते, अंगावर राख लागलेली होती, अंधार पडलेला होता. तिला माहितीच नाही का जो माणसं जाळण्याकरता तिथं उभा आहे तो माझा पती, तिला माहिती नाही. मेलेल्या लेकराला घेऊन ती माऊली तिथं गेली. तिचा रडण्याचा आवाज ऐकला आणि हरिश्चंद्राने विचारलं, कोण आहे तिकडे? आवाज आला. सांगितलं, महाराज माझा परिचय विचारू नका, पाच सात वर्षाचं माझं लेकरू मरून पडलंय, त्याला जाळण्याकरता मला मी इथं आलीये, तुमचा कर देण्याकरता सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीये. तिचा आवाज ऐकला आणि हरिश्चंद्राला कळालं की हा तारामतीचा आवाज आहे. धावत पळत राजा हरिश्चंद्र बायको जवळ आले. तारे, अगं हे काय झालं, काय झालं माझ्या लेकराला? घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. महाराज, मी त्या ब्राह्मणाच्या घरची धुनी भांडी करत होते, माझं लेकरू सर्पदंश झाला, ओक्सा बोक्सी रडायला लागला, राजाने अंग टाकून दिलं. सांगितलं, तारे काय नियतीचा खेळ आहे, आपलं पोटचं लेकरू गेलं, अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट मी, पण माझ्या गुरुला मी दक्षिणा म्हणून राज्य दिलं, नियतीने माझ्यावर घाला घातला, माझं लेकरू गेलं, पण आज मात्र इथं जाळण्याकरता डोमाची परवानगी घ्यावी लागेल, कारण आपल्याकडे पैसे नाहीत त्याला जाळायला. तेवढ्यात तो डोंबा तिथं आला, सगळा वृत्तांत त्याला सांगितला, त्या प्रेताला जाळायची परवानगी दिली. सरण रचलेलं होतं आणि तो रोहित नावाचा मुलगा त्या सरणावर ठेवला आणि त्याला अग्निडाग द्यायचा. इतक्यात स्वर्गाचा राजा इंद्र, यक्ष आणि यम त्या ठिकाणी प्रकट झाले, अग्निदेवता प्रकट झाली.
आणि सांगितलं, राजा थांब, मुलाला अग्नी देऊ नकोस. देवादिकांना हात जोडले आणि सांगितलं, देवा माझं लेकरू गेलंय आणि आपण मला अग्निडाग देऊ देत नाही का? राजा हाक मार मुलाला. आता मी काय हाक मारू त्याला? माझं पोटचं लेकरू माझ्या समोर मेलं, हे मेलेलं प्रेत मी त्याला जाळतोय. इंद्रादिक देवांनी सांगितलं, राजा काळजी करू नकोस, हाक मार त्याला. देवाच्या विनंतीवरून राजाने रोहित म्हणून हाक मारली आणि मग सरणावरचा रोहित नावाचा पाच सात वर्षाचा मुलगा उठला आणि राजाला येऊन बिलगला. राजाच्या डोळ्यातून घळाघळा आनंद अश्रू व्हायला लागले. तारामतीने लेकराला उचललं, कवटाळलं आणि डोळे उघडून पाहिलं तर समोर ज्या डोंबाने ही आम्हाला आज्ञा दिली होती तो डोंबा नव्हता, तर ते साक्षात महर्षी विश्वामित्र होते. आणि जेव्हा विश्वामित्राकडे पाहिलं तेव्हा राजा धाय मोकलून रडायला लागला आणि सांगितलं, राजा संपली तुझी परीक्षा, या परीक्षेत तू पास झाला राजा. स्वप्नात दिलेलं दान, पण त्याचा परिणाम नियतीने एवढा मोठा खेळ खेळला तरी सुद्धा जो माघार घेत नाही त्याचं नाव राजा हरिश्चंद्र आहे. या हरिश्चंद्राच्या नंतर दिलीप नावाचा राजा झाला.